लातूर जिल्ह्यातल्या वडवळ नागनाथ येथे ढगफुटी, गावात शिरले पाणी. लातूर जिल्ह्यातल्या चाकूर तालुक्यातील वडवळ नागनाथ येथे ढगफुटी झाली असून संपूर्ण गावात पाणीच पाणी साचलंय. गावातील रस्त्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत आहे, तर गावातील अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने घरातील गृहउपयोगी साहित्याची नासधूस झाली आहे. त्यासोबतच या भागातील शेतशिवारात देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे शेतीचे देखील मोठे नुकसान झाल्याने शेतकरी आता संकटात सापडले आहेत.
समस्या काय आहे? स्वयंपाक अं, घरात पाणी शिरले, रोडचं काम व्यवस्थित करावं, स्वयंपाक
हां.
ना नाल्या नाहीत.
करणे नाल्या नाही का?
हां.
कसं करावं, मी परेशान आहोत.
तुमचं किती नुकसान झाले सध्या? नुकसान तुमचं?
नुकसान काय सांगू बघा, अन्नधान्य भिजलं.
त्या घरातील सगळं अन्नधान्य स्वयंपाक वाटोळं झालाय. आम्हाला खायला काही नाही, स्वयंपाकघरात पूर्ण पाणी भरले.
हं.
चार बेटापासून कमीत कमी दोन अडीच किलोमीटरच्या वर तिथून पाणी येत आहे आणि ही चौथी पाचवी वेळ आहे. ही ढगफुटी झाले हो का, लेकरा फळाचं सगळं पाणी हो का तिकडे बघा तुम्ही. आणि तिथं पुरा नाल्या असा आडवा पाणी आला आणि लोकांच्या घरानं पाणी गेले. आणि हो का इथं हे हे ह्याच्या का इथं आडते ते दुकान पुरी ग्रामपंचायतीनं हटकन बांधले तो का तिथं त्या बांधकामाच्या मुळे नाल्या पुरा आमची नुकसान झाले आहे. तरी शेतकऱ्याला आमच्या सरकारनं काहीतरी आम्हाला मदत करावी ही आमची अपेक्षा आहे.
हं.
बरं झालं हे काय पाणी किती अजून किती पाणी आहे की काय नाही की घरात भांडे सगळे भिजायची वेळ आली आमची.
हं.
आणि तुम्ही सरकारनं बघावं ही आमची इच्छा आहे.
कोणीच आम्ही गावातलं दखल घ्यायला आम्ही काय करावं सांगा.
हं. मग रात्री पाऊस किती पडला?
हा, काहीच नाही आमच्याकडे. पाऊस जर इथं अतिरिक्त झाले तर आम्हाला बसायला नाही, उभा टाकायला जागा नाही, आता खायला तर नाहीच नाही.
हं. तुम्ही गणपती उत्सव घरात केला का?
काय काय केलं नाही आम्ही, गणपती उत्सव नाही काय नाही, कसं करावं, आम्हाला उभा टाकायला जागा नाही.
हं.
खायला त्याला सर्व्हिस लागलेले, आम्ही सगळे पैसे भरून तंग झालेले, आम्हाला बसायला बी जागा नाही आणि खायला बी नाही. आता काय करावं आम्ही दोघांनी?
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.